नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी वेगळ्या हटके अशा कोबीच्या वड्या बनवतोय. कोबी न खाणारे देखील मागून खातील इतक्या खमंग आणि चविष्ट बनतात ह्या वड्या. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, शिवाय घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कोबीचा गड्डा घेतला आहे, हे बघा. त्यानंतर हा कोबी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. तर सर्वात आधी आपण याची पानं पानं काढून घेऊया. तर अगोदर आपण याचा देठ कट करूया, म्हणजे पानं अगदी आरामात निघतील. तर इथे तुम्ही बघू शकताय मी इथे पानं काढून घेतलेली आहेत. साधारण मी सात ते आठ पानं काढून घेतलेली आहेत. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही पानं काढून घेऊ शकता. आता हा राहिलेला कोबी आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा कोबी चिरून झालेला आहे. मी खूप जास्त बारीक चिरलेला नाही, हे बघा असा रफली चिरून घेतला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. त्यानंतर ही कोबीची पानं आपण काढली होती, यावरच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने ह्या जाडसर शिरा आपल्याला काढून घ्यायच्या. हे बघा आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पानांवरच्या शिरा काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या पानांवरच्या शिरा काढून झालेल्या आहेत. हे बघा आपण आता ही पानं दोन ते तीन मिनिटं पाण्यामध्ये छान अशी शिजवून घेऊया, म्हणजे ही मौसूद होतील. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला ही पानं सोडून घ्यायची आहेत. आता या पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळीमध्ये आपल्याला दोन ते तीन मिनिटं ही पानं शिजवून घ्यायची आहेत. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही पानं शिजून छान अशी मौसूद झालेली आहेत. यापेक्षा पानं आपल्याला खूप जास्त शिजवायची नाहीयेत, काढून घेऊया.
पानं आपली गरम पाण्यामधून काढून झाली की थंड होण्यासाठी थोडा वेळ आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतली. डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर दोन ते तीन तास पाण्यात भिजत ठेवली होती. दोन ते तीन तासानंतर तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, आता डाळीमधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर आठ ते नऊ लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या, एक इंच आलं, त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि यामध्ये पाणी न घालताच याला मिक्सरमधून बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपली डाळ मस्त अशी फिरवून झालेली आहे. हे बघा, इतकी बारीक मी फिरवून घेतलेली आहे. आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चिरलेला कोबी घालायचा आहे आणि हा देखील छान असा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला कोबी देखील छान असा बारीक फिरवून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा वाटलेल्या डाळीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण कोबीच्या पानांच्या वड्या बनवतोय. आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. वड्या बनवायला घेऊया. तर इकडे आपली पानं देखील छान अशी थंड झालेली आहेत, हे बघा, आणि मौसूद देखील झालेली आहेत. आता यामधलं एक पान काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पान मी असं पोलपाटावर ठेवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण मिश्रण भरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर हे पान आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही बाजू देखील आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, आणि यावरती देखील आपल्याला थोडंसं मिश्रण लावून घ्यायचं आहे, खूप जास्त लावायचं नाहीये. त्यानंतर याची आपल्याला अशी गुंडाळी करून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही वडी बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या वड्या बनवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या वड्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चाळण घेतली आहे आणि चाळणीला अगोदरच थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आपण आता यामध्ये वड्या ठेवून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला वड्या दहा ते पंधरा मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या वड्या मस्त अशा वाफवून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या वड्या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या वड्या छान अशा थंड झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तेलामध्ये भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर तेल आपलं थोडंसं गरम झालं की वड्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला वड्या अल्टीपल्टी करत दोन्ही बाजूनी छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या. वडी आपली एका बाजूने छान भाजून झाली की याला पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या वड्या दोन्ही बाजूने छान अशा खमंग खरपूस भाजून झालेल्या आहेत. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या वड्या देखील भाजून घेऊया.
तर इथे आपल्या सगळ्या खमंग खरपूस वड्या भाजून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या कोबीच्या पानांच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.